कळाशी दुर्घटनेतील मृतांच्या वारसांना प्रत्येकी पाच लाखांची मदत देणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
इंदापूर तालुक्यातील कळाशी इथं उजनी जलाशयात बोट उलटून मरण पावलेल्या दुर्घटनेतील सहा जणांच्या वारसांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत देण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात येत असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. एकवीस मे रोजी सायंकाळी साडेसहा वाजता उजनी जलाशयात बुडालेल्या बोटीत एकूण सात प्रवासी प्रवास करत होते. यातील एक व्यक्ती सुखरूप पाण्याच्या बाहेर आली, तर सहा व्यक्तींचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या दुर्घटनेत करमाळा तालुक्यातील झरे येथील कोमल गोकुळ जाधव, गोकुळ दत्तात्रय जाधव, माही गोकुळ जाधव, शंभू गोकुळ जाधव आणि कुगाव येथील अनुराग अवघडे, गौरव डोंगरे या सहा जणांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या व्यक्तींचा शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाकडे मदतीचा प्रस्ताव शुक्रवारी पाठवण्यात आला. उजनी जलाशयात भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी प्रशासनाकडून दीर्घकालीन उपाययोजना आखण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. यासाठी उजनी जलाशयाचं मॅपिंग करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली.